नमस्कार मित्रांनो, मी सारिका तुम्हा सर्वांचे मराठी भयकथा या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक अशी रात्र येते जी त्याला आयुष्यभर झोपू देत नाही. आज आपण ऐकणार आहोत अनिकेतच्या गावाजवळच्या एका शापित चौकाची कहाणी. एक असा थरारक अनुभव ज्यामुळे अनिकेतला आजही रस्त्यावर एकटं जायची भीती वाटते. तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत पाहावीच लागेल, कारण प्रत्येक मिनिटाला ती अदृश्य शक्ती अनिकेतच्या जवळ येत जाते. जर तुम्ही या वाहिनीवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुमच्या अंगावर काटा आणणाऱ्या भयकथा ऐकायला तुम्हाला आवडत असतील, तर आत्ताच मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, मी आता काही दिवसांसाठी बाहेरगावी जात आहे, त्यामुळे सध्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या कमेंट्समध्ये नाव घेऊ शकणार नाही किंवा तुमच्या प्रश्नांना लगेच उत्तरही देऊ शकणार नाही. पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी नवीन थरारक कथांचे व्हिडिओ मी रेकॉर्ड करून ठेवले आहेत, जे ठरलेल्या वेळापत्रकानुसार नक्की प्रदर्शित होते. त्यामुळे तुम्ही कमेंट्स करत राहा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या प्रेमाची आणि समर्थनाची अशीच गरज आहे. चला तर सुरू करूया आजच्या भयकथेला. मी अनिकेत. मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव सांगणार आहे. तुम्ही शांतपणे ऐका, कारण तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना मला खात्री आहे की तुमच्या आजूबाजूला असलेल्या शांततेतही तुम्हाला एखाद्याच्या श्वासाचा आवाज ऐकू येईल. ही कहाणी माझ्या गावची आहे किंवा तुम्ही त्याला शहरापासून दूर असलेलं एक उपनगर म्हणू शकता. इथे आजही अनेक गोष्टी जुने लोक सांगतील तशाच घडतात. साधी राहणी, शेतीवाडी आणि संध्याकाळी ओट्यावर बसून रंगणाऱ्या गूढ कथा हेच आमचं आयुष्य होतं. पण आमच्या या साध्या आयुष्यात एक गोष्ट अशी होती जिने आमच्या सगळ्यांची झोप उडवली होती आणि आज तीच माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा शाप ठरली आहे. तो शाप होता आमच्या गावच्या बाहेर असणाऱ्या चौकाचा. तुम्ही अनेक चौक पाहिले असतील, पण या चौकात पाऊल ठेवण्यापूर्वी प्रत्येक जण दोनदा विचार करायचा. जुनी भले मोठे घनदाट वडाची झाडं, ज्यांच्या फांद्या रात्रीच्या वेळी हात पसरून वाट अडवल्यासारख्याच वाटायच्या. दिवसाही तिथे एक अजीबशी थंडगार शांतता असायची, जी मनात धडकी भरवायची. पण रात्र झाली की त्या चौकातून जाताना तुम्हाला जाणवेल की कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवून आहे.
मी अनेकदा स्वतःला समजावलं की हा केवळ माझा भ्रम आहे किंवा जुन्या लोकांच्या कथा ऐकून माझं मन घाबरलं आहे. पण जी गोष्ट मी त्या रात्री अनुभवली ती केवळ भ्रम नव्हती. ती एक अदृश्य, थंडगार आणि भयानक अशी शक्ती होती, जी मला थांबवण्यासाठी माझ्या जवळ येत होती. तो चौक नेमका काय होता, तो शाप कसा मिळाला आणि माझ्यासोबत जे घडलं ते केवळ माझा भ्रम होता की त्या अदृश्य जगाचं सत्य? आज मी तुमच्या समोर आहे, पण त्या रात्री मी तिथे अडकलो होतो आणि ती फरफटत येणारी चाहूल ती आजही माझ्या कानात घुमते. मी तुम्हाला हे सगळं अगदी पहिल्या क्षणापासून सांगतो. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही जेव्हा माझ्यासोबत त्या धुक्याने पेटलेल्या चौकात प्रवेश कराल तेव्हा तुमच्या आजूबाजूला काय आहे हे तुम्हाला माहीत असायला हवं. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, मी माझं गाव किंवा शहराचं नाव सांगू शकत नाही. मला ही गोष्ट गुप्त ठेवायची आहे. तुम्ही एवढंच समजा की ते एक खूप जुनं गाव आहे, जिथे वेळेने थांबल्यासारखं वाटायचं. आमच्या घरात शेती होती. वडील शेतात कष्ट करायचे, आई घर सांभाळायची आणि आम्ही भावंड एकमेकांना आधार देत होतो. इतर गावासारखंच आमचं जीवन साधं आणि सरळ होतं. पण या साधेपणामागे एक अंधारी बाजू लपलेली होती आणि ती म्हणजे तो चौक. हा चौक आमच्या गावातून सुमारे 2 किलोमीटर बाहेर होता. गावाबाहेर पडलं की एक कच्चा रस्ता लागतो, जो थेट मुख्य शहराकडे जातो. त्याच रस्त्यावर चार वाटा जिथे एकत्र येतात, ती जागा म्हणजे तो भयान चौक. चारी बाजूनी घनदाट झाडी, अतिशय जुनी आणि अजस्र वडाची आणि पिंपळाची झाडं तिथे उभी होती. त्यांच्या मुळ्या जमिनीतून बाहेर पडून नागासारख्या पसरलेल्या होत्या आणि रात्रीच्या वेळी त्यांच्या फांद्या अशा वाटायच्या जणू कोणीतरी हाताचे पंजे पसरून तुमचा रस्ता अडवत आहेत. हा चौक नुसता रस्ता नव्हता, तो गूढ गोष्टींसाठी प्रसिद्ध होता. आमचे म्हातारे कोतारे सांगायचे की रात्रीच्या वेळी इथे एकट्याने जायचं नाही, कारण तिथे रात्रीच्या वेळी एक मंद शुभ्र प्रकाश दिसतो. काही लोक म्हणायचे तो प्रकाश एका अन्यायग्रस्त स्त्रीच्या आत्म्याचा अश्रू आहे, जिच्यावर इथे कोणीतरी अत्याचार केला आणि ती तिथेच मरून गेली आणि तेव्हापासून तिचा शाप त्या जागेला लागला आहे. या चौकाबद्दल आणखी एक गोष्ट सांगितली जायची, ती म्हणजे जादूगाराचा शाप. खूप वर्षापूर्वी याच परिसरात एक जादूगार राहायचा. लोक त्यांच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे जायचे, पण गावातल्या एका जमीनदाराने त्याची जमीन बळकावली. जाताना त्या जादूगाराने शाप दिला की जी जागा मला शांतता देऊ शकली नाही, ती जागा इथे पाऊल ठेवणाऱ्या कोणालाही शांती मिळू देणार नाही. आणि तेव्हापासून त्या जागेवर कोणीतरी अदृश्य शक्ती पहारा देत आहे असं लोक मानतात. मला आठवतं, लहानपणी आम्ही गावाच्या ओट्यावर बसून अशा कथा ऐकायचो, तेव्हा अंगावर सर्र करून काटा यायचा आणि आम्ही कान झाकून घ्यायचो. माझ्या घरात वडिलांना शेतीत मदत करून मी शहरातल्या एका छोट्या कारखान्यात काम करायचो. घर चालवायला पैशांची गरज होती. काम संपल्यावर मला रात्री उशिरा घरी परतावं लागायचं. गावातून शहरात जायचे दोन रस्ते होते, एक लांब आणि सुरक्षित आणि दुसरा जवळचा, जो या शापित चौकातून जायचा. वेळ वाचवण्यासाठी मी नेहमी तो जवळचा धोकादायक रस्ता निवडायचो. दिवसा तो चौक शांत असायचा, त्याची गूढता धुक्यासारखी फिरून जायची. पण रात्रीच्या वेळी तिथली शांतता इतकी गहन असायची की ती तुमच्या मनात हळूहळू भीती पेरायची. मी अनेकदा रात्रीतून त्या रस्त्याने एकटा गेलो होतो आणि मला कधीच काही जाणवलं नव्हतं. त्यामुळे मी त्या कथांना केवळ अंधश्रद्धा मानू लागलो होतो. पण त्या रात्री ती तीव्र थंडीची लाट, दाट धुक्याच्या रात्री मला जाणवलं की जी गोष्ट मी अंधश्रद्धा मानत होतो ती डोळ्यांना न दिसणारी एक भयानक हकीकत आहे, जी माझ्या दिशेने फरफटत येत होती. ती रात्र मला आजही तिच्या थंडीसह आणि गूढ शांततेसह आठवते. मी कारखान्यातून उशिरा बाहेर पडलो होतो. घाई होती, कारण घरी जायचं होतं आणि थंडी ती इतकी तीव्र होती की माझ्या हाडांपर्यंत कळ पोचत होती. आकाशात चंद्र नव्हता आणि दाट पांढऱ्या धुक्याचा एक गडद पडदा पूर्ण रस्त्यावर पसरला होता. धुकं इतकं गहन होतं की माझ्या हाताच्या बोटांपासून काही फुटांवरचं काही स्पष्ट दिसत नव्हतं. जणू कोणीतरी माझ्या डोळ्यासमोर कापसाचा जाड ढीग ठेवला होता. मी वेगाने पावलं टाकत होतो. मनात एकच विचार होता, लवकरात लवकर हा रस्ता पार करायचा. आणि मग मी त्या चौकात पोचलो. चौकात पाऊल ठेवताच आजूबाजूच्या झाडीतून येणारी थंडगार हवा माझ्या चेहऱ्याला चाटून गेली. नेहमीपेक्षा ही जागा अधिक शांत वाटत होती. इतकी शांतता की माझ्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाजही मला स्पष्ट ऐकू येत होता. मला जाणवलं की इथे कुठलाही किडामुंगीचा आवाज नाही, पानांची सळसळ नाही की काहीच नाही, फक्त स्तब्धता. मी धावत पुढे जात असताना माझ्या मनात अचानक एक विचार चमकून गेला, कोणीतरी माझ्या मागे आहे. सुरुवातीला मला वाटलं थकवा आणि भीती यामुळे माझा भ्रम होत असावा. पण जसे मी माझे पाऊल जलद केले तसा मला एक अजीब आवाज ऐकू आला. हा आवाज पावलांचा नव्हता. हा आवाज होता जड आणि ओबडधोबड वस्तू फरफटत किंवा घसटत येण्याचा. जणू कोणीतरी जमिनीवरून खूप जड ओझं घेऊन येत आहे आणि ते माझ्या अगदी जवळून घसटत आहे. माझ्या अंगावरचा काटा उभा राहिला. मी थबकलो आणि एक सेकंदात मागे वळून पाहिलं. तिथे काहीच नव्हतं, पण धुक्याचा पांढरा समुद्र आणि काळोख. माझ्या शरीरातील रक्त गोठल्यासारखं वाटलं. मी स्वतःला समजावलं, अनिकेत, शांत हो, तू थकलेला आहेस, हा तुझा भ्रम आहे. मी पुन्हा पुढे चालू लागलो, पण यावेळी माझ्या पायात धाडस नाही, तर धास्ती होती. मी आता जवळपास पळत होतो, पण मी जितक्या वेगाने पळत होतो तितक्याच वेगाने तो घसटत येण्याचा भयानक आवाज माझ्या पाठोपाठ येत होता. यावेळी तो आवाज अधिक जवळ आला होता. मला वाटलं की तो आवाज माझ्या एवढ्या जवळ आहे की मी वळून पाहिलं तर ती वस्तू किंवा ती आकृती माझ्या चेहऱ्यावर आदळेल. पण वळून पाहण्याची हिंमत माझ्यामध्ये नव्हती. माझे डोळे मोठे झाले होते आणि माझी थाप माझ्या कानात वाऱ्यासारखी ऐकू येत होती. याच क्षणाला मला मित्राने सांगितलेली ती गोष्ट आठवली. त्या धुंदीत अचानक अदृश्य झालेल्या स्त्रीच्या आकृतीची गोष्ट आणि जादूगाराने दिलेला शाप. या जागेत कोणालाही शांती मिळू देणार नाही. मला आता खात्री पटली होती, हा माझा भ्रम नाही, हे सत्य आहे. मी पुन्हा एकदा पूर्ण शक्ती लावून पळण्याचा प्रयत्न केला. माझ्या पायाखालची माती माझ्या पावलांच्या खाली चर्र असा आवाज करत होती, पण त्या चर्र आवाजाला छेदून तो भयानक घसटण्याचा आवाज माझा पाठलाग करत होता. मी एका क्षणासाठी अगदी धापा टाकत थांबलो. माझ्या तोंडातून नकळत एक हळू आवाज निघाला, काय आहे हे? माझ्या थांबण्याने तो घसटण्याचा आवाज देखील थबकला. पण यावेळी मी परत वळून पाहिलं नाही, कारण मला माहीत होतं, जर मी वळून पाहिलं तर या शांततेत माझ्यासमोर जे दिसेल ते माझ्या आयुष्यातील शेवटचं दृश्य असेल. माझं डोकं भोवळून गेलं होतं. मी पुन्हा वेगाने पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच क्षणी त्या धुक्यातल्या अंधाऱ्या चौकात मला एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली आणि दिसली देखील. माझ्यासमोर दूरवर त्या वडाच्या झाडाजवळ एक मंद शुभ्र प्रकाश हळूहळू पसरू लागला होता. जणू काही दुधाळ धुक्याची एक अजीब आकृती माझ्या दिशेने सरकत येत होती आणि तिच्या येण्याने आजूबाजूची थंडी अचानक असह्य झाली होती.
मी पळून जाण्यासाठी पावलं उचलली. माझ्या डोळ्यासमोर तो शुभ्र प्रकाश हळूहळू दुधाळ धुकाच्या रूपात पसरत होता आणि माझ्या दिशेने सरकत येत होता. त्या धुक्याच्या येण्याने माझ्या शरीरावरचे केस ताठ झाले होते. मला वाटलं की माझं रक्त आता बर्फासारखं गोठायला लागलं आहे. मी पळून जाण्यासाठी पावलं उचलली खरी, पण माझ्या पायात शक्तीच नव्हती. ते धुकं इतक्या वेगाने माझ्या दिशेने आलं की माझ्या आणि त्याच्यात आता फक्त 2-4 फुटांचं अंतरच राहिलं होतं. आणि त्याच क्षणी माझ्या कानावर एक आवाज आदळला. हा आवाज हवेतून आला नव्हता, तर तो माझ्या आतून आल्यासारखाच वाटला. तू इथे का आलास? तो आवाज इतका गहन आणि गंभीर होता की जणू एखाद्या विहिरीतून किंवा खोल भुयारातून तो माझ्यापर्यंत पोचला होता. त्या आवाजात संताप नव्हता, तर एक असह्य वेदना आणि तिरस्कार भरलेला होता. त्या एका वाक्याने माझ्या आत्म्याला धक्का दिला. माझा श्वास गळ्याशीच थांबला. मी मागे हटण्याचा प्रयत्न केला, पण जणू अदृश्य दोऱ्यांनी मला बांधून ठेवलं होतं. मी डोळे मिचकावले आणि तेवढ्यातच त्या धुंद आकृतीतून दुसरा आवाज आला, जो अधिक स्पष्ट आणि आदेशात्मक होता. तू जाऊ शकत नाहीस, तुला इथेच थांबावं लागेल. या आवाजातील तीव्रता इतकी होती की माझ्या मनात असलेल्या पळून जाण्याच्या शेवटच्या विचारालाही त्याने संपवून टाकलं. माझ्या डोक्यात एकच गोंधळ होता, ही कोण आहे आणि मला इथे कशासाठी थांबवत आहे? ते शुभ्र धुकं आता माझ्या अगदी समोर आलं होतं आणि त्याच्या आतून एक अस्पष्ट कलंकित चेहरा दिसू लागला. तो चेहरा माणसाचा नव्हता, पण त्या चेहऱ्यावर अंधाराची आणि जुलमाची अशी निशाणी होती जी माझ्या मनात कायमची कोरली गेली. तो चेहरा जणू मला दोष देत होता, माझ्यावर संतापलेला होता. माझ्या अंगावरचा घाम थंडीने कडक झाला. माझ्या तोंडून चित्कार निघणार होता, पण तो घशातच अडकला. आणि त्याच क्षणी ते धुकं अचानक बाजूला झालं. माझ्या डोळ्यासमोर काळ्या शालीसारखं वस्त्र परिधान केलेली, मानवी नसलेली एक अजस्र आकृती उभी होती. तिची उंची खूप होती आणि तिच्या शरीराभोवती बर्फासारख्या थंड वाऱ्याचं एक वावटळ तयार झालं होतं. तिच्या पावलांच्या आवाजात एक अजीबशी प्रतिध्वनी होती, जणू ती भूतकाळातील नाही. मी पाहिलं, तिच्या चेहऱ्यावर पूर्णपणे काळोख होता, पण मला जाणवलं की तिच्या नजरा माझ्यावर खिळल्या आहेत. तिच्यातून बाहेर पडणारी थंड हवा माझ्या देहाच्या आतपर्यंत शिरत होती. माझा श्वास आणि हृदयाचे ठोके पूर्णपणे थांबले होते. मी माझा पूर्ण प्रयत्न केला माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवण्याचा, पण त्या आकृतीचे अस्तित्व इतके वास्तव होते की ती सत्य आहे यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता. मी घाबरून डोळे सक्तीने बंद केले आणि त्याच क्षणी तो आवाज पुन्हा आला. यावेळी तो माझ्या डोक्याच्या अगदी जवळ होता. जणू ती आकृती माझ्यासमोर वाकून माझ्या कानात बोलत आहे, तू जाऊ शकत नाहीस, तू आता आमच्या कैदेत आहेस. तो आवाज इतका गहरा होता की माझ्या जीवातील प्रत्येक शिरेत एक थरार भरून गेला आणि माझ्या डोक्यात शून्य निर्माण झालं. मी माझ्या शरीराची पकड गमावली आणि तिथेच त्या शापित चौकात माझ्या पायाखालची जमीन सरकत आहे असं मला वाटलं, जणू मी आता त्यांच्या जगात प्रवेश करत आहे. तू जाऊ शकत नाहीस, तू आता आमच्या कैदेत आहेस. तो आवाज माझ्या कानात आणि आत्म्यात घुमून राहिला होता. माझ्या शरीराची पकड ढिली झाली आणि मी जवळजवळ जमिनीवर कोसळणारच होतो. माझ्या डोळ्यासमोर सर्व काही फिरत होतं आणि माझ्या मेंदूने विचार करणं पूर्णपणे थांबवलं होतं. मी माझ्या डोळ्यांवरचे हात हळूच बाजूला केले आणि त्याच क्षणी सगळं शांत झालं. ती काळ्या शालीतील अजस्र आकृती, तो शुभ्र धुक्याचा पडदा, सगळं काही अचानक गायब झालं होतं. जणू काही एका झटक्यात कोणीतरी चित्रपटाचा पडदा दूर केला होता. मी धापा टाकत घाबरत मागे सरकलो. माझ्या हृदयाची धडधड अजूनही ढगांच्या गडगडाटासारखी चालू होती, पण चौक रिकामा होता. मी घाबरून आजूबाजूला पाहिलं. माझ्यासमोर फक्त रात्रीचा काळोख आणि थंडगार हवाच होती. पण ही शांतता त्या भीतीपेक्षाही अधिक भयानक होती, कारण मला माहीत होतं ती इथेच कुठेतरी आहे. मी स्वतःला बळ देऊन पुढे झालो. माझे डोळे आजूबाजूला झाडांच्या आकृत्यांमध्ये काहीतरी शोधत होते. माझी नजर चौकाच्या अगदी मध्यभागी असलेल्या जुनाट वडाच्या झाडावर पडली. ते झाड इतकं विशाल होतं की त्याची छाया पूर्ण चौकावर पडली होती आणि त्या झाडाच्या खोडाजवळ एक प्राचीन ओबडधोबड दगड ठेवलेला होता. तो दगड पाहताच माझ्या मेंदूत अचानक गावातील वडीलधाऱ्यांनी सांगितलेली ती गूढ कथा चमकून गेली. त्यांचे शब्द माझ्या मनात पुन्हा घुमू लागले. या झाडाखाली एका शापित जादूगाराचं प्रेत दफन आहे. त्याची क्रूर आणि कपटी आत्मा या चौकात राहते. मला आठवलं, ते म्हणायचे की त्या जादूगाराच्या आत्म्याने या चौकाला आपल्या जादुई कैदेत बदलून टाकलं आहे. इथे कोणीही माणूस येतो तो या आत्म्याच्या जाळ्यात फसला जातो आणि त्याला या चौकातून फक्त मुक्त होता येत नाही. तो जादूगार फक्त या जागेचा भाग नव्हता, तर तोच ही जागा होता. या विचाराने माझ्या पोटात गोळा आला. मला स्पष्ट झालं होतं की हा चौक केवळ दोन रस्त्यांना जोडणारा रस्ता नाही, तर हे एक अदृश्य आणि जादुई जागा आहे. मी त्या रात्री जी आकृती पाहिली, तो आवाज ऐकला, ती केवळ एक भूत किंवा आत्मा नव्हती. तो शाप होता जो शेकडो वर्षापासून त्या जागेत रुतून बसला होता. मी पळायला सुरुवात केली. मी मागे न पाहता सैरावैरा धावत होतो. जणू माझे पाय आपोआप घराच्या दिशेने वळले होते. मी जेव्हा चौकाच्या हद्दीत बाहेर पडलो तेव्हा मला मोकळी हवा मिळाली. पण मी जसा त्या रस्त्याच्या शेवटच्या वळणावर पोचलो तसा माझ्या पाठीमागून पुन्हा एकदा तोच खोल गंभीर आवाज घुमला, हा चौक तुला कधीच सोडणार नाही. माझ्या शरीरातील ताकद पूर्णपणे संपली होती, पण मला जाणीव झाली की मी त्या अदृश्य कैदेतून बाहेर आलो असलो तरी माझ्या मनावर आणि माझ्या आत्म्यावर त्या शापित चौकाची पकड कायम राहिली आहे. तो चौक माझ्यासाठी एक रस्ता नव्हता, तर एक भयानक वास्तव बनला होता, ज्याच्या दारातून मी एकदा प्रवेश केला होता आणि आता माझी सुटका होणे अशक्य होते. मी त्या रात्री मागे न पाहता सैरावैरा धावलो आणि अखेर माझ्या घरात पोचलो. दार बंद करून मी तासभर धापा टाकत थरथरत्या अवस्थेत तिथेच उभा होतो. त्या रात्री मला झोप लागली नाही आणि मला खात्री आहे की ती शांतता मी कधीही विसरू शकणार नाही. मी दुसऱ्या दिवसापासून त्या चौकाकडे जाणारा रस्ता कायमचा सोडला. वेळ जास्त लागला तरी चालेल, पण मी सुरक्षित रस्ता निवडला. मी आजही त्या चौकाजवळ जात नाही. मला अजूनही आठवतं, जेव्हा जेव्हा मी त्या वडाच्या झाडाकडे किंवा त्या कच्च्या रस्त्याकडे पाहतो तेव्हा माझ्या कानात तोच खोल गंभीर आवाज घुमतो, हा चौक तुला कधीच सोडणार नाही. तुम्ही विचाराल, आता मला काय वाटतं? मला वाटतं तो चौक फक्त एक भौगोलिक ठिकाण नव्हता, तो एक जादुई सापळा होता, जिथे जादूगाराच्या शापाने आणि एका अन्यायग्रस्त आत्म्याने कायमची कैद केली आहे. मी त्या रात्री त्यांच्या जाळ्यात अडकलो होतो आणि मला केवळ नशिबाने किंवा दुसऱ्या एका शक्तीने बाहेर काढलं. पण मी बाहेर आलो असलो तरी त्या रात्रीची दहशत आजही माझ्या मनात जिवंत आहे. मला आजही रात्री एकट्याने प्रवास करताना भीती वाटते, कारण मला माहीत आहे ती काळ्या शालीतील आकृती आणि ते शुभ्र धुकं ते आजही त्या चौकात माझ्यासारख्या दुसऱ्या एखाद्या भटकलेल्या प्रवाशाची वाट पाहत असेल. मी माझ्या अनुभवाने शिकलो की या जगात काही गोष्टी अशा असतात ज्यांच्यावर विश्वास ठेवला नाही तर त्या सत्य असतात. त्या चौकाचं गूढ आजही अखंड आहे. तर मित्रांनो, ही होती अनिकेतच्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र. तुम्हाला काय वाटतं, तो शाप आजही त्या चौकात जिवंत आहे की मनाची भीती आणि थकवा यामुळे अनिकेतला हे सर्व भासले असेल? तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला ही थरारक भयकथा आवडली असेल तर लाईकचं बटन दाबून लगेच हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि अशाच अंगावर काटा आणणाऱ्या आणखी कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. शुभरात्री आणि काळजी घ्या. धन्यवाद.